नमस्कार, आज आपण मुळ्यापासून मुळ्याच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे मुळा खिसून घेतलेला आहे. आपण आतापर्यंत mulyachi bhaji, मुळ्याचे पराठे खाल्लेले आहेत. आता आपण मुळ्याच्या वड्या बनवणार आहोत. या मुळ्यातलं पाणी काढून टाकायचं आहे, जेणेकरून ह्याच्यातला जो तुरट उग्र जो वास असतो ना, तो निघून जातो. हे पहा, या पद्धतीने यातलं पाणी काढून याला परत एकदा पाण्यातून आपण काढून घेणार आहोत. या पद्धतीने पाणी काढून टाकायचं आहे पूर्ण. त्यामुळे कसं आहे, मुळ्यातला जो उग्र वास असतो तो निघून जातो. आता आपण दुसऱ्या पाण्यात घालणार आहोत त्याला. आता या पाण्यातून पण आपण पिळून घेणार आहोत. हे पहा, आपण आता यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता या पाण्यात बाकीचं सर्व मिश्रण घालणार आहोत. अद्रक घेतलेलं आहे मी थोडंसं, इथे मोठं मोठंच घेतलेलं आहे थोडंसं अद्रक, लसूण घातले, मिरचीचा ठेचा घालणार आहे एक अर्धा चमचा, कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, धनिया पावडर घालणार आहोत आपण. जिरा पावडर, धनिया पावडर दोन्ही घाला, लाल तिखट, हळद आणि लाल तिखट 2 चमचे घालणार आहे, कारण आपण हिरवी मिरची घातली आहे त्यात. यात आता आपण तीळ घालणार आहोत. 2 चमचे तीळ घेतले मी, 2 चमचे रवा घेतलाय. इथं ज्वारीचं पीठ एक 2 चमचे घालणार आहे मी आणि बेसन पीठ 4 चमचे घ्यायचे. चवीनुसार मीठ घालूया आपण याला आता. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे हाताने. पाण्याची आवश्यकता असेल तरच पाणी लावा, नाहीतर गरज नाहीये. मुळ्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं. हे पहा, मला काही शक्यता लागत नाहीये.
हे पहा, माझं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याला उकडायच्या थाळीमध्ये लावून घेऊया. किती मी याला आधीच तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात थापून घेऊया. तुम्ही गोल कोथिंबीरच्या वड्या जशा करता तशा पद्धतीने जरी केलं तरी चालते. मागच्या वेळेस मी कोथिंबीरच्या वड्या हे गोल रोल करून दाखवल्या होत्या, त्याच पद्धतीने या मुळ्याच्या पण वड्या लावायचे, खूप छान लागतात चवीला. वडी उकडण्यासाठी मी पाणी तापवायला ठेवलेलं आहे आधीच. हे पहा, आपली वडी थापून झाली. आता आपण याला उकडायला ठेवूया. हे पहा, आपण इथं वडी उकडायला ठेवतोय. अगदी मध्यम गॅसवर ठेवायचं याला, जास्त बारीक करायचं नाहीये. एक 15 मिनिट आपण उकडून घेणार आहोत त्याला. आता आपण बघूया उकडले गेलेत की नाही ते. याला आपण असं चेक करू शकतो. चाकूला जर पीठ नाही लागलं तर उकडले गेल्या. हे पहा, गॅस बंद करूया आणि थंड झाले की वड्या पाडून तळायला घेऊया. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. या पद्धतीने मी सर्व वड्या पाडून घेते. हे पहा, छान आपल्या वड्या पडलेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊया. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलंय. आता आपण यात वड्या टाकून घेऊया. याच प्रकारे मी सर्व वड्या तळून घेते. पहा, छान असे तळले गेलेत. आता याचप्रमाणे मी सर्व वड्या तळून घेते. छान कलर आलाय गुलाबी चांगला. आता आपण याला काढून घेऊयात. याचप्रमाणे मी बाकीच्या पण तळून घेते.
जी लोक mulyachi bhaji खाणार नाहीत ती पण या वड्या हस्त करतील. गरमागरम मुळयाच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. धन्यवाद.